Good morning everyone, welcome back to new vlog. तर आजचा व्लॉग मी सकाळ सकाळी चालू केलेला आहे. माझं सगळं आवरून वगैरे झालं आहे आणि विहान आता जस्टच उठलेला आहे, त्यामुळे थोडंसं शॉकमध्ये पाहतोय तुमच्याकडे. सो 2 दिवस झाले मी पुन्हा ब्लॉग टाकलेले नाहीत, तर तुम्ही म्हणाला सारखंच हे असं गॅप घेते, ब्लॉग टाकला नाही, ब्लॉग टाकला नाही. तर थोडंसं घरातलं काम आणि थोडंसं आम्ही बाहेर गेलो होतो. मी म्हटलं होतं बाहेरचा ब्लॉग काढायचा, पण राहून गेला पुन्हा एकदा. तर मी आज ठरवलं की मी इथून पुढे कन्सिस्टंट ब्लॉग टाकणार, अजिबात गॅप घेणार नाही. सो काल आम्ही गेलो होतो यांच्या फ्रेंडच्या घरी, तर तिकडे आम्ही 4 वाजता वगैरे गेलो आणि विहानचा एक फ्रेंड पण तिथे होता, त्यावर मस्त मजा मस्ती केली. त्याच्यानंतर संध्याकाळी यायला आम्हाला 12 वाजले, येतानाच विहान गाडीमध्ये झोपून गेला. सो कालचा आमचा दिवस पूर्ण बिझी गेला आणि आज आहे संडे. सो संडेला प्लॅन तर काही नाही आहे. विहानचा एक मामा येणार आहे आज, म्हणजे माझा मामे भाऊ आणि विहानचा मामा, तर तो आज येणार आहे. सो बाकी विशेष काही नाही, आता स्वयंपाकाची वगैरे तयारी करायची आणि आता विहानला खाऊ वगैरे चारायचा आणि 2 दिवसांनी आम्ही पुन्हा गावी जाणार आहोत, तर त्याचा पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेलच. सो असा होता आमचा कालचा दिवस आणि आजचा दिवस आमचा असा असणार आहे. त्याच्यातून थोडंसं आम्हाला बाहेर पण जायचं आहे, कारण की तुम्हाला मी सांगितलं विहानचा 28ला बर्थडे आहे, तर त्याची थोडीफार शॉपिंग बाकी आहे, तर ती पण करायला जाणार आहे. विहानचा ड्रेस वगैरे आम्ही घेतला आहे, पण तो काही आम्ही आता रिव्हील करणार नाही आहे, तर तुम्हाला डिरेक्टली बर्थडेच्या ब्लॉगमध्येच बघायला भेटेल. पण बाकीचे त्याचे काही राहिलेले, सो ते घ्यायला आम्ही आज बाहेर जाणार आहोत. आणि इथे माझी देवपूजा पण झाली आहे, मस्त असं प्रसन्न वाटतं आज. त्याच्यानंतर आज मी बनवणार आहे पनीर. सो पनीरचं इथं बऱ्यापैकी तयारी झालेली आहे, तर चाललं. बाकी इकडे विहानसाठी गरम पाणी उकळून ठेवलं आहे, पण आता त्याचा ब्रेकफास्ट पण बनवायचा आहे. विहो, त्याच्या ब्रेकफास्टमध्ये what you want? काय करणार ब्रेकफास्टला? टेल मी, सांग ना, सांग सांग, सगळ्यांना सांग. नाही सांग, मूड नाही आमचा, आम्ही आता उठलो ना. चला, see you later, say see you later all. आणि दुपारी त्याच्यानंतर विहान बीच टॉयसोबत खेळत होता आणि इकडे निलेश पण आला होता. तर आमच्या अशाच गप्पा गोष्टी रंगल्या, त्याच्या लग्नाचाच विषय होता, दुसरं काही असणार. त्याच्यानंतर बराच वेळ गेला, त्याच्यानंतर 4 वाजता तो निघाला जायला. तर विहान पण इथं चांगली 2 तास झोप घेतली होती विहानने. उठून झाल्यानंतर तो पण छान असा खेळत होता, त्याला थोडंसं खायला चारलं आणि त्याच्यानंतर तोही गेला आणि आम्हीही बाहेर निघालो. तर आम्ही पहिले गेलो झुडिओला, आम्हाला विहानसाठी शूज घ्यायचे होते, पण झुडिओमध्ये किड्सचे शूज भेटत नाही ते आमच्या लक्षातच नाही, त्यामुळे तिथे गेलो, तिथे नाही भेटले. साईडलाच रेड टेप होतं, तिथेही पाहिले पण तिथेही भेटले नाहीत. म्हटलं समोर मग मोमोज पॉईंट होतं, मोमोज खायची इच्छा झाली, म्हटलं चला मोमोज खाऊ. इथे आम्ही फ्राईड पेरी पेरी मोमोज घेतले होते. मोमोज खूप छान होते टेस्टला. मी फारसं काही मोमोज खात नाही, पण हे मोमोज खूप टेस्टी होते.
मोमोज खातो?
मोमोज वगैरे खाल्ले आणि आम्ही पुन्हा घरी जायला निघालो. पुन्हा एक दोन शॉपमध्ये विहानसाठी शूज बघितले, तर येता येता रेग्युलर यूजसाठी त्याला शूज भेटले, पण बर्थडेच्या ड्रेसवरती काही शूज भेटले नाहीत. म्हटलं चला ऑनलाईन वगैरे मागूया, तोपर्यंत आले तर ठीकच आहे. तर असं करत आम्हाला यायला तरी 2-3 तास गेलेच मग. आणि हे मी जाता जाताच न्यू स्पेक्स घेतले होते, म्हणजे कालच आम्ही तिथे येऊन आलो होतो. माझा थोडा थोडा डोळ्याचा नंबर वाढलेला होता आणि प्लस विहानने माझे जे ओल्डवाले होते ते तोडले होते, म्हणून आम्ही नवीन घेऊन आलो होतो. तर परत असं आम्ही घरी गेलो आणि गेल्यानंतर विहानला खूप भूक लागली होती. मग त्याचा पहिले खाऊ लावला आणि बाकी सगळं म्हटलं करू मग नंतर कामं वगैरे. तर विहानने आज बाहेर गेला काहीच त्रास दिला नाही, अगदी शांत बसला होता. म्हटलं आज हा एवढा शांत कसा काय, पण मला वाटलं काहीतरी त्याला तब्येत वगैरे ठीक नसेल, पण तसं काही झालं नाही, त्याची तब्येत वगैरे ठीक होती. तर घरी आलं आणि तिकडे त्याचा राईस वगैरे शिजतो आहे.
हे न्यू स्पेक्स आहेत. सो माझे स्पेक्स विहानने 2 दिवसापूर्वी मोडले, तर मग मला माझा नंबर थोडासा वाढायला लागला आहे, तर म्हटलं नको हे करायला, तो आम्ही नवीन म्हणून घेतला. तर मी हे असे नवीन घेतलेले स्पेक्स आहेत, कसे दिसतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. मला खूप आवडले, कारण की पहिले थोडेसे वेगळे होते, म्हटलं सारखं तेच तेच नको, काहीतरी चेंज करावं. सो मी असेवाले घेतले. सो असं माझ्या फेसला ते सूट होतात ते. थोडंसं तुम्हाला ब्लॅकिश दिसत असेल, पण हा असा पर्पल शेड आहे, दिसतोय का? हां. आणि आता मी तुला हे स्पेक्स अजिबात देणार नाहीये, ओके? ते बीच टॉय आहे राजा, it's a beach toy, it's outdoor toy. आणि चिऊचा इथे पालक राईस रेडी झालेला आहे. सो त्याला खूप भूक लागली होती, तर मी त्याला खाऊ चारते आणि त्याचं काय इकडे बिझी आहे टीव्ही पाहण्यात. अरे विया, लुक एट here चिऊ. अरे बापले.
आजचा ब्लॉग कसा वाटला आणि असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.